नमस्कार, LeenasRecipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत करते. स्वयंपाकघरातील किचकट कठीण कामं चुटकीसरशी होतील जेव्हा या दहा किचन टिप्स तुम्ही वापराल. आज मी तुमच्यासाठी अशा दहा किचन टिप्स घेऊन आलेले आहे ज्यामुळे तुमचे स्वयंपाकघरातील अवघड कामंसुद्धा सोपे होतील. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करते. टिप नंबर एक, जेव्हा पण आपण भेंडीची भाजी तयार करतो चिकट होते, नाहीतर अगदीच पानचट वगैरे होते, चव लागत नाही. मग अशा वेळी काय करायचं, भेंडी छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची, अर्धा तास फॅन खाली किंवा उन्हामध्ये वाळवून घ्यायची, स्वच्छ पुसून तुम्हाला हवे त्या क-, आकारामध्ये काप करून घ्यायचे. जिरं मोहरीची फोडणी द्यायची मस्त तडतडली की त्यात मो-, उभ्या हिरव्या मिरच्या टाकायच्या, कारण लहान मुलं हिर भेंडीची भाजी खातात तेव्हा बारीक जर मिरच्यांचे तुकडे असतील तर ते त्यांच्या तोंडात येतात, कारण भेंडी आणि मिरचीमध्ये काही फरकच दिसत नाही त्यांना. आणि मग अशा वेळी जर तुम्ही असे उभे काप करून टाकले भाजीला तिखटपणा पण चांगला येईल आणि मुलांना पण भाजी छान खाता येईल. लसूण, हिरवी मिरची, कांदा आपल्या आवडीप्रमाणे भेंडीच्या भाजीत टाकू शकता. छान परतला की त्यात थोडंसं लाल मिरची पावडर आणि काळं तिखट टाकायचं आहे आवडीनुसार. भाजी छान होते अशाने. आवडीनुसार मसाले, हिंग, हळद सगळं टाकलं की दोन चमचे शेंगदाण्याचं कूट पण परततानाच टाकायचं आहे आणि मसाले परततानाच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ जर तुम्ही मसाल्यांमध्ये आत्ताच परतताना टाकून दिलं तर भेंडी अजिबात चिकट होत नाही. ही टीप नक्की वापरून बघा. मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचं कूट जरी भाजलेलं असलं तरी असं मसाल्यांबरोबर परतल्यानंतर तुमची भेंडीची भाजी खूप चविष्ट आणि स्वादिष्ट होईल आणि चिकट पण होणार नाही. परतल्यानंतर भेंडी त्यात टाकायची आणि चांगली परतून घ्यायची. सात आठ मिनिटानंतर भाजी बघू शकता, छान अशी एकदम मोकळी मोकळी भेंडीची भाजी तुमची तयार होईल. ही टीप नक्की वापरून बघा. मीठ टाकताना ते मसाला परततानाच मीठ टाकून बघा, भेंडीची भाजी अजिबात चिकट होणार नाही. नंबर दोन, आपण जेव्हा आपण गव्हाचं पीठ म्हणजे गहू दळायला देतो तेव्हा गहू नुसते असे दळायला द्यायचे नाही, तर त्यामध्ये टाकायचे आहे सोयाबीन. हे कडधान्यातलं सोयाबीन तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. खूप पौष्टिक असतात. मुलं एक दोन चपात्या खातील तरी पण एनर्जी राहील त्या मुलांमध्ये तुमच्या. म्हणून थोडेसे ए आता हे मी दोन किलो गहू दळायला देते तर दोन मूठ मी सोयाबीन टाकते. पाच किलो, सहा किलो किंवा सात किलो गहू गहू दळायला देत असाल तर बरोबर पाव किलो सोयाबीन मोजून आणायचे. थोडेसे असे भाजून घ्यायचे, अगदी म्हणजे कमी आचेवर आणि दोन तीन मिनिटंच भाजायचे, त्याला रंग अजिबात बदलू नाही द्यायचा. आता मी थोडेसे भाजून घेते. मंद आचेवर सोयाबीन भाजून घेतलेले लगेच मी गव्हामध्ये टाकते आणि गहू दळून आणले मी आणि छान असं पीठ मळून घेतले. एक तुम्हाला चपाती करून दाखवते.
तुमच्या पण चपात्या अशाच मऊ लुसलुशीत येतील. नक्की सोयाबीन कडधान्यातल्या टाकून बघा गहू दळताना. नंबर तीन, लाटणं पोळपाट घेऊन जर तुम्हाला चपात्या लाटता येत नसतील, काही वेळा महिला वर्ग बाहेर गेलेले असतील, मग अशा वेळी नवी नवीन शिके असतील ज्यांना चपाती लाटता येत नसेल त्यांनी काय करायचं, पोळपाट लाटणं वापरायची पण गरज नाही. अशी टीप आहे ही. छान छानसा असा उंडा घेऊन घ्यायचा आहे, साधा उंडा घ्यायचा आहे, त्याला काही पीठ वगैरे म्हणजे तेल वगैरे लावलं नाही तुम्ही तरीही चालेल. थोडंसं पीठ लावून घेतलं आहे आणि दुसरं ताट घेतलं आहे मी आणि छान असं दाबून घ्यायचं आहे, चांगलं जोरात ताट असं दाबून द्यायचं आहे. आणि मग बघा बघा चपाती छान झालेली, जरा लहान का होईना पण तुमची चपाती होणार म्हणजे होणार. पण यासाठी तुम्हाला पीठ थोडंसं मऊसूद भिजवावं लागणार आहे. जरा पीठ भिजवताना पाण्याचं प्रमाण जास्त वाढवावं लागणार आहे, त्यात तुम्हाला घट्ट पिठाच्या अशा ताटावर ताट ठेवून चपात्या जमणार नाही. थोडंसं मऊसूद चपातीचं पीठ असेल तर नक्की तुम्हाला अशा चपात्या करता येईल. महिला वर्ग बाहेर वगैरे गेले असतील तर माझे दादा काही बॅचलर्स पार्टी असेल त्यांच्यासाठी ह्या चपात्या खूप उपयुक्त आहेत. बघा सेकंदा सेकंदाला तुम्ही अशी चपाती तयार करू शकता. जराशा कमी फुगतील पण चपात्या नक्की होतील. चपाती बघू शकता छान अशी झालेली. आपण उंडा वगैरे पण तयार केला नाही तरी पण तुम्हाला दाखवते. बघा मऊसूद चपाती तयार झालेली आहे. नंबर चार, आपण जेव्हा आपण मिक्सर वापरतो मिक्सरवर असा एक नॅपकिन ठेवत जा, म्हणजे मिक्सर वापरून झालं की लगेच नॅपकिनने पुसून घ्यायचं. आणि हा नॅपकिन जवळजवळ सात आठ दिवसांनी तुम्ही धुवून टाकला तरीही चालेल. आणि पुन्हा असाच नॅप नॅपकिन रोज आपण मिक्सरवर ठेवायचा आहे, म्हणजे मिक्सरमध्ये धूळ पण साचत नाही आणि किचकट काम असतं हे. मिक्सरमध्ये धूळ वगैरे साठली तर आपला एक दीड तास वाया जातो जेव्हा मिक्सर आपण स्वच्छ करतो तेव्हा. असा जर एक नॅपकिन कायम तुम्ही असा मिक्सरवर ठेवला तर खूप इझी होईल तुम्हाला काम करायला पण. मिक्सर वापरून झालं की एक नॅपकिन असा पुसून घ्यायचं आणि तिथंच ठेवून द्यायचा. आठ दिवसांनी स्वच्छ धुवून टाकायचा, पुन्हा ठेवायचा. टीप नंबर पाच, आता उन्हाळा सुरू आहे, माठातलं पाणी जरासं कमी थंड होतं, मग अशा वेळेस मुलं वगैरे असतात ते फ्रीजमधलं पाणी पि पितात आणि त्यांना त्रास पण होतो. मग काय करायचं, माठाचं पाणी जास्तीत जास्त थंड राहण्यासाठी आजची टीप आहे. हे तुम्हाला झाकण माठाबरोबर मिळालेलंच असेल, ते झाकण असं उलटं करून माठावर ठेवायचं, छान पक्कं बसतं, काही धूळ वगैरे जाणार नाही माठात. आणि मग त्यावर ते झाकण भरून आपण माठावर पाणी टाकून ठेवायचं आहे त्या झाकणामध्ये.
जेव्हा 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 पाणी माठामध्ये झिरपून जाईल ह्या झाकणातून तसं तसं तुमच्या माठातलं पाणी अगदी थंडगार होणार आहे. अगदी एक दीड तासातच तुमच्या माठातलं पाणी एकदम थंडगार होईल. आता तुमच्या घ घरात जर झाकण वगैरे नसेल, तुमच्याकडं झाकण नसेल, तुटलेलं वगैरे असेल तुमच्या माठाचं झाकण, मग काय करायचं, असं स्टीलची वगैरे ताटली घ्या तुम्ही, अशी थोडीशी खोलगट ताटली घ्यायची आणि त्यात दीड दोन पेले जेवढं पाणी मावेल तेवढं टाकून द्यायचं. यामुळे सुद्धा पाणी खूप थंड होतं. आता कापड वगैरे टाकत बसण्यापेक्षा म्हणजे त्यावर सारखं पाणी टाकावं लागतं, नाही तर कपडा लगेच कोरडा होऊन जातो आणि मग त्याने पण पाणी जास्त थंड होत नाही. अशा पद्धतीने ताटलीत वगैरे पाणी टाकून ठेवा, त्यामुळे हे वरचं पाणी जरा गरम होतं आणि खाली माठ एकदम थंडगार राहतो. टीप नंबर सहा, आपला महत्त्वाचा डबा असतो तो म्हणजे मसाल्याचा डबा. घाई गडबड असते सकाळच्या वेळी, आपण फोडणी वगैरे देतो आणि मग वस्तू इकडच्या तिकडं सांडतात. मग अशा वेळी संपूर्ण डबा कायम धुवावा लागतो, स्वच्छ करावा लागतो आणि तो मग चांगला पण दिसत नाही. म्हणून काय करायचंय, एक टिश्यू पेपर मी असं डब्यांखाली ठेवून दिलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीने त्यावर मी आपल्या लहान लहान मसाल्यांच्या डब्या ठेवलेल्या आहेत. जेव्हा पण काही पडायला लागलं की तुम्ही त्या डब्या अलगद काढायच्या आणि तो टिश्यू पेपरमध्ये जे काय पडलेलं असेल ते टाकून द्यायचं किंवा टिश्यू पेपरच तुम्ही बदलून टाकायचा. आणि दरवेळी महिन्यातून एकदा तरी असा टिश्यू पेपर आपल्या लहान लहान डब्यांखाली ठेवायचा. तुमचा डब्बा एकदम क्लीन आणि स्वच्छ राहील. नंबर सात, आपण जेव्हा पण डाळी भरून ठेवतो वर्षभराच्या, मी थोड्या प्रमाणात दाखवते तुम्हाला. अशी लाल वगैरे डाळ असली, मसुराची डाळ वगैरे, ती आपण क्वचितच कधीतरी बनवतो. डाळ वरणाची वगैरे आपण नेहमी मुगाची किंवा तुरीचीच खातो. मग ही डाळ वगैरे जर असं कीड लागण्याची शक्यता असते. मग अशा वेळी काय करायचं, तर इथं बघू शकता दालचिनीचा तुकडा घेतलाय. एक प्रकारचं हे लाकूडच असतं दालचिनीचा तुकडा म्हणजे. कुठलीही डाळ असू द्या तुमची, मुगाची, तुरीची, कुठलंही कडधान्य, तांदूळ, गहू, तुम्ही काय करायचे दालचिनीचे इथं मी लहान तुकडे टाकलेले, डाळ जरा कमी आहे म्हणून. तुमचं धान्य जर जास्त असेल, डाळी वगैरे, मोठे मोठे दालचिनीचे तुकडे टाकून ठेवा. अशाने काय होतं, यात जे पाण्याचं प्रमाण असतं थोडं का होईना किंचित डाळींमध्ये प्रा पाण्याचं प्रमाण असेल ते हे लाकूड असतं ते सगळं शोषून घेईल आणि आपली डाळ वर्ष दोन वर्ष सुद्धा खराब होणार नाही, त्याला कीड पण लागणार नाही, जाळं पण लागणार नाही. करून बघा, ही टीप वापरून बघा. टीप नंबर आठ, नवीन मुली असतील, लग्न झालेल्या नवीन गृहिणी असतील, त्यांना पुरणाची पोळी लाटणं म्हणजे त्याचा उंडा बनवणं, लाटणं खूप अवघड किचकट काम वाटतं. अशा वेळी अशा पद्धतीने पुरणपोळी लाटून बघू. तर बघा इथं पीठ घेतले, पुरणाचा गोळा असं तयार करून ठेवलं. थोडीशी लहानशी चपाती लाटून घ्यायची आहे.
लहानशी चपाती लाटून घेतलेली, पुरणाचा गोळा ठेवलाय, लहान मोठा तुम्हाला जेवढ्या आकाराचा पुरणाची पोळी बनवायची. आता एक ग्लासाची कमालने आपण पुरणपोळी तयार करणार आहोत. बघा, उंडा करायची सुद्धा तुम्हाला गरज नाही. अशा गाल ग्लास घ्यायचा आणि त्यावर ठेवायचा, तुमचा उंडा तयार आहे. बघू शकता, इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही काही सेकंदामध्ये तुमचा उंडा तयार करू शकता आणि पोळी हवी तशी लाटू शकता. लाटून पण दाखवते तुम्हाला. त्या कडा आजूबाजूच्या नीट बंद करून घ्यायचं, थोडं पीठ भुरभुरून घ्यायचं. तुम्ही तांदळाचं लावत असाल ते लावा, त्याने पण पोळी छान सरकते आणि हवी तशी तुम्ही पोळी लाटू शकता. अजिबात फाटणार नाही, तुटणार नाही तुमची पोळी. ही ग्लासाची कमाल नक्की करून बघा. पुरणपोळी करणे एकदम सोपं होऊन जाईल. अगदी तुम्हाला उंडा बनवायची पण गरज नाही आहे. नवीन मा माझ्या मुलींसारख्या नवीन गृहिणी असतील, नवीनच लग्न झालेल्या मुलींना मला माहिती आहे, मी माझ्या मुलींवरनं सांगते. मुलींना पण मी अशीच टीप सांगितली, त्या पण आता पुरणपोळ्या लाटू शकतात अशा पद्धतीने. बघा, जेवढी मोठी हवी तुम्हाला तेवढी चपा पोळी लाटू शकता पुरणाची. बघा किती गोल गरगरीत पुरणाची पोळी लाटली. पुरणाची पोळी एका बाजूने छान शेकून घ्यायची. मस्त असं तुम्ही तूप लावून मस्त शेकायची. इतकी मस्त टम्म फुगते की आता उंडा बनवायची पण माझ्या मुलींसारख्या मुली असतील त्यांना अगदी सोप्या पद्धतीने आज पुरणाची पोळी दाखवली. बघू शकता कशी पुरणाची पोळी फुगलेली. आज ग्लासच्या कमालीने मी आज तुम्हाला पुरणाची पोळी दाखवली. ही टीप वापरून नक्की पुरणाची पोळी तयार करून बघा. बघा हवी तशी फुगते तुमची पुरणाची पोळी. अशी मऊ लुसलुशीत पुरणाची पोळी अगदी झटकीपट करू शकता. आता क तुम्हाला किचकट अवघड काम पण वाटणार नाही पुरणाची पोळी करायला. नंबर नऊ, आलू पराठा म्हटला सकाळच्या सकाळी करायचा की खूपच अवघड आणि किचकट काम वाटतं. मग अशा वेळी काय करायचं, चांगली चपाती लाटून घ्यायची आहे. लहानशी चपाती लाटून घेतली आहे पुरीसारखी. आलूचा मसाला ठेवलेला आहे आणि असं दुमडून घ्यायचं आहे करंजीसारखं. आणि एक पेल्याची कमाल तुमचा उंडा तयार करायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकता आपला उंडा एकदम तयार आहे. ह्या काट असतात त्या अशा दाबून द्यायच्या. अगदी सोप्या पद्धतीने आलूचा पराठा अगदी काही सेकंद सेकंदामध्ये तुम्ही आलू पराठा करू शकता. आणि आता छान असा हवा तसा लाटून घ्यायचा आहे. आलू पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. आलू पराठा लाटताना कधी पण लाटणं आजूबाजू जास्त फिरवायचं, मध्ये जास्त फिरवायचं नाही, नाही तर मग मसाला बाहेर फुटू शकतो. अशा पद्धतीने आलू पराठा लाटून घेतलेला आहे, कुठून पण फाटलेला नाही आहे. बघू शकता छान असं गरम तव्यावर. मी जरा लहानच करून दाखवलं आहे तुम्ही, अशाच पद्धतीने तुम्ही मोठा पण करू शकता. आलू पराठा छान दोन्ही बाजूने तेल तूप लावून छान शेकून घ्यायचा आहे.
आता सगळ्यांना आलू पराठा करणं इतकं सोपं होऊन जाणार आहे अशा पद्धतीने केलं तर. बघा, छान असा फुगलेला मऊसूत आलू पराठा अगदी झटकीपट करू शकता तुम्ही. ग्लासाच्या साहाय्याने आता आलू पराठे पण करून बघा. नंबर दहा, आपण जेव्हा पण चपात्यांचं पीठ मळतो तसं तर आपण प्रमाणबद्धच मळतो, पण थोडं जर पीठ उरून राहिलं तर मग काय करतो आपण, असंच ठेवून देतो आणि दुसऱ्या दिवशी पिठाचा रंग पण बदललेला दिसतो, मग काळपट पीठ होतं आणि चपात्या पण नीट होत नाही. मग अशा वेळी काय करायचं, पिठाला थोडासा तुपाचा हात लावायचा आहे. तूप घेतलंय मी आणि तुपाचा हात सगळीकडे लावून मग तू पीठ आपण असं छान बंद डब्यात ठेवून द्यायचं आणि मग दुसऱ्या दिवशी मैदा किंवा तांदळाचं पीठ लावून मग चपाती लाटायची. अशाने तुमच्या चपात्या काळपट पण होणार नाही आणि छान फुगतील पण. आता तुमची स्वयंपाकघरातली कामं अगदी अवघड कामं पण चुटकीसरशी होतील. या दहा किचन टिप्स आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.